नमस्कार मंडळी, आज आपण एका महत्त्वपूर्ण अशा धार्मिक स्थळी आलेलो आहोत. वाकण पोलादपूरजवळ एक 7-8 किलोमीटर अंतरावरती वाकण आई काळूबाईचं एक जागृत देवस्थान. कोकणामध्ये परशुरामाच्या भूमीमध्ये आदिमायेचं हे एक ठिकाण आहे. आता आपण अत्यंत साध्या पद्धतीतलं हे मंदिर, परंतु जागृत देवस्थान, भक्त भाविकन बरोबर मध्य डोंगरामध्ये हे देवस्थान आहे. या ठिकाणी काळकाई काळूबाई वाकण, काही ठिकाणी काळूबाई म्हटलं जातं तर काही ठिकाणी काळकाई या नावाने संबोधलं जातं. तसं हे देवस्थान, देवस्थानच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये आपण सहभाग घेतलेला आहोत आणि आईच्या जवळ आलेलो आहोत. आदिमाया आदिशक्ती वाकणची काळूबाई हिचं आपण दर्शन घेत आहोत. अत्यंत पवित्र असं हे ठिकाण, निसर्गरम्य झाडीमध्ये आजूबाजूला घनदाट असं जंगल. पूर्वीचा मांढरगडचा परिसर हा असाच असावा. या भागामध्ये वाकणची काळूबाई, कुसुंबीची काळूबाई आणि मांढरगडची काळूबाई अशी प्रमुख तीर्थक्षेत्र आहेत आदिमायेची. त्यातील हे एक प्रसिद्ध ठिकाण. संपूर्ण कोकणपट्टा हा या आईच्या दर्शनाला येत असतो. अत्यंत भक्तिमय वातावरण. आजूबाजूला जवळपास 2 किलोमीटर वरती डोंगरामध्ये हे देवस्थान आहे. अत्यंत खडतर प्रवास करून आपल्याला या ठिकाणी यावं लागतं.